मित्रांनो, हे पहा, तुम्हाला झाड ओळखत असेल किंवा नसेल, पण हे तुमच्यापर्यंत हे झाडाची माहिती पोहोचावा ह्या निमित्त मी व्हिडिओ काढीत आहे. हे झाड आहे ना, ब्रम्हकमळाचं झाड आहे, ब्रम्हकमळ. आणि ब्रम्हकमळाच्या झाडाला आज आमच्या इथे एक पंचवीस तीस फुलं आली आहेत. हे पहा, कमळामधला आतला व्ह्यू फार असा सुंदर, इतका सुगंध सुटला आहे. आणि विशेष म्हणजे आणि फुल उमलायच्या आधी ओके असं असतं. ओके फुल आहे आणि ओके आता हे उम उमलणार आहे अजून, हे काय उमललेलं नाही, पण हे फुल उमललेलं आहे, तितका सु सुगंध सुटला आहे. हे फुल फक्त रात्री नऊच्या दरम्यान म्हणजे उमलायला चालू होतं आणि रात्री बारा वाजले का फुल मिटायला चालू होतं. म्हणजे फुल हे पूर्ण, हे पहा, फुल पूर्ण मिट मिटण्यासाठी चालू होतं. हे इतके फुलं आलेत आज आणि हे झाड तुमच्यापर्यंत दाखवा असं मला वाटलं, म्हणून मी हे फुलाची तुम्हाला चित्रीकरण करून दाखवत आहे. हे पहा, ओके, पूर्ण पानाला फुल आलेलं आहे. हे पहा, हे तुम्हाला ज्या व्यक्तींना माहीत नसेल त्या व्यक्तींना दाखवण्यासाठी हा व्हिडिओ काढीत आहे. आता हे फुलं बहुतेक उद्या उम उमलतील. ओके ओके, दोन फुलं आणि इतका सुगंध सुटला आहे की सध्या म्हणजे या झाडाचा इतका सुगंधित झाड आहे. हे पहा, ब्रम्हकमळाचा हे आतला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. जोक हा किती मस्तपैकी फुल फुललंय, इतका सुगंध सुटलाय त्याला. हे पण आहे पुढं. ओके, आताशे मस्तपैकी. आणि आता आमचे घरचे त्यांना हे महादेवाचं फुल आहे आणि आमचे घरचे आता त्यांना पूजवतात त्या फुलाला. हे पहा, रात्रीची वेळ आहे, व्हिडिओ क्लिअर येत नाही, पण असं ग्रामीण भागामध्ये फुलं आल्या फुलं आल्याच्या नंतर असं हे करावं लागतं.
हे
म्हणजे एक तर कोणाच्या येत नाही, ती ठराविक ठिकाणीच येतं ते. आणि हे पानाला फुल येतं.
हे आहे ब्रह्मकमळाचं फुल. हे रात्रीचं बारा वाजता उमलतं. ह्या फुलामध्ये पहा, हा कृष्णाचा तुरा असल्यासारखा आहे.
खूप छान सुगंध सुटलेला आहे आता ह्या फुलाचा. ह्या फुलाचं वैशिष्ट्य असं आहे की हे पानाला फुल येतं. शक्यतो सगळ्यांच्या इथे ह्याला फुल येत नाही, पण आमच्या इथं खूप भरपूर ह्याचे वीस पंचवीस सध्या आज फुलं उमललेले आहेत. उद्या सोमवार आहे, हा हे फुल महादेवाला अर्पण करतात. हे हे फुल जर रात्री बारा वाजता आपण महादेवाला आपल्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी जर वाहिलं तर ही नक्की म्हणजे महादेव आपली इच्छा पूर्ण करतो. पण रात्री बारा वाजता ह्याचं महत्व आहे. ह्याला ब्रह्मकमळाचं फुल म्हणतात. हे पहा आमची फुलं, भरपूर फुलं आहेत. आता हे रात्रीचे व्हिडिओ एवढा व्यवस्थित येत नाही, पलीकडून घ्या. हे पहा भरपूर फुलं आलेले आहेत बरं का, भरपूर इथे मी तुम्हाला दाखवते.
बघत आहे हे उमलायच्या आधी, थांबा थांबा, ओके ना, हे हे फुल उमलायच्या आधी अजून उमलत आहे हे आज.
हे उमलले थोडं अजून बाकी आहे.
हा
हे हे छान उमलले, हे उमलले.
हा हे उमलले आता.
इकडून या.
ओके पहा,
हे पहा, इकडचे हे पहा. आता रात्रीचे अकरा वाजले आहेत साधारण. बारा वाजता हे पूर्ण उमलतं, पूर्ण पाकळ्या, खूप छान होतं.
आणि परत मिटतं लगेच, बारा वाजल्याच्या पुढे लगेच मिटायला चालू होतं ते.
सकाळपर्यंत पूर्ण हे होतं. हे जर रात्रीच आपण महादेवाला वाहिलं ना तर खूप छान.
ही अशी निसर्गाचा चमत्कार पहा, म्हणजे किती सुंदर असा वास सुटलाय. आणि ह्या म्हणजे तुम्हाला हे झाड पाह पाहण्यासाठी मिळावा हे असा.
हे फुल आम्ही मा म्हणजे बेलाच्या झाडामध्येच लावलं होतं मी पान.
हा, आणि एक हे बेलाच्या झाडामध्ये जे
हे खूप छान आहे. हे बेलाचं झाड, हे महादेवाचं, आणि हे फुलं.
महादेवाचं. ओके पहा, बेलाचं झाड आहे आणि बेलाच्या झाडामध्येच आम्ही हे खाली लावलं होतं, मोठा केलता.
वट्टा केला तसा छोटासा.
आणि हे मस्तपैकी असं झाड आले. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर याला शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.